लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या एकोणीस मार्चच्या भागामध्ये कला आता अद्वैतकडे पाहत असते आणि अद्वैत म्हणतो, काय ग तुझा प्रॉब्लेम काय आहे? यावरती कला म्हणते, काही नाही, म्हणजे तू इथे थांबायला तयार कसा काय झालास? यावरती अद्वैत म्हणतो, पण आमच्या परंपरा आम्ही जपतो ना, त्यासाठी मी इथे थांबायला तयार झालोय. कला सांगते, तुमच्या परंपरा तुम्ही जपता हे मला माहिती आहे, पण मग त्याआधी नाही का सुचलं ह्या परंपरा पाळायच्या, आणि तू काही असाच झोपणार आहेस का? त्यावरती अद्वैत म्हणतो, इथे येण्याचं नक्की नव्हतं, त्यामुळे मी काही कपडे वगैरे घेऊन आलो नाही, पण आता आता मात्र इथे कसा थांबू हा मला प्रश्नच पडलाय. त्यावरती आता संगीता येते आणि म्हणते, अद्वैतराव हे काय, तुम्ही कपडे नाही बदललेत? अद्वैत म्हणतो, मी इथे येण्यासाठी कपडे आणलेलेच नाहीयेत. संगीता म्हणते, थांबा. असं म्हणत संगीता आता दिनकरचा लुंगी आणि आता सदरा घेऊन येते आणि म्हणते, हे कपडे तुम्ही घाला. अद्वैत म्हणतो, हे कपडे हे कपडे मी घालू? नाही नाही, हे कपडे घालणं मला नाही जमणार. मग कला म्हणते, नाही ना हे कपडे घालायचे तुम्हाला, द्या इकडे. असं म्हणत कला ते कपडे घेते, संगीताला परत देते आणि त्याला नाही घालायचे आहेत ना तर तू हे कपडे ठेवून घे, तो ह्याच कपड्यात झोपेल. संगीता म्हणते, असं काय करतेस, थांब जरा. असं म्हणत संगीता अद्वैतला पुन्हा ते कपडे देते आणि तुम्ही कपडे बदलून घ्या असं सांगते. आणि ती कलाला म्हणते, काय ग काय चाललंय तुझं, सारखं सारखं त्यांना त्रास देणं थांबव. मग अद्वैत दार लावतो आणि कपडे बदलायला घेतो, पण ते कपडे त्याला काही सूट होत नसतात, त्याला नीट बसत नसतात, इकडून सुटतंय तिकडून सुटतंय, इकडून सगळं दिसतंय, लुंगी म्हणजे काही पॅन्ट नाही हे त्याला तेव्हा समजतं. इकडे आता संगीता सांगत असते, काय ग जावई बापूंसोबत असं काय वागतेस तू, जरा प्रेमाने वाग. यावरती कला सांगते, अगं तो कसा वागतोय तुला दिसत नाहीये का? आणि दोघी जणी मुद्दाम आता अद्वैतची चेष्टा करायला लागतात. काजू सांगत असते, येऊ काय आत, येऊ काय मदतीला येऊ काय? त्यावरती कला पण हसते. संगीता म्हणते, अगं ती तर हाय अल्लड, तू तुझं काय, तू तरी गप्प बस की. असं म्हणत ती आता कला शांत राहायला सांगत असते. तोपर्यंत इकडे आता सरोजच्या मनामध्ये सतत विचार चालू असतात, खरंच अद्वैत बदललाय का, खरंच अद्वैतला ती आवडायला लागले का, तिकडे राहणं त्याला खरंच आवडतंय का? हा विचार करत असताना इकडे आता प्रदीप म्हणतो, इतका विचार करू नकोस, म्हणजे अद्वैत तिकडे व्यवस्थित असेल, तुझ्या मनातून हा विचार काढून टाक, कारण जावई म्हणून तिकडे त्याचा खूप मानसन्मान होत असेल आणि मजेत असेल तो, तू उगाचच याबद्दल काही शंका करू नकोस. आणि कसं आहे ना, कला खूप चांगली मुलगी आहे, अद्वैतचं तिच्याबद्दलचं मत बदललं असेल. यावरती सरोज म्हणते, शक्यच नाही, त्या मुलीबद्दलचं अद्वैतचं मत बदलणार नाही, मी बदलू देणार नाही आणि तुम्ही या सगळ्यामध्ये नाही पडाल तरच बरं आहे. असं म्हणत ती प्रदीपला सुद्धा शांत करते. प्रदीप म्हणतो, आज जो तू कलाचा इतका राग करतेस ना, एक वेळ अशी येईल की तूच कलाच्या पाठीशी ढाल बनून उभी राहशील. यावरती चिडलेली सरोज म्हणते, मी आणि कलाच्या पाठीशी ढाल, खबरदार.
त्या मुलीबद्दल तुम्ही सगळं विसरून तिचा जप करत असाल कला कला, पण तिने माझ्या मुलाची कशी फसवणूक केली, माझ्या मुलाचं आयुष्य कसं उद्ध्वस्त केलंय हे मी कधी विसरणार नाही. त्यामुळे त्या मुलीच्या पाठीशीच काय, त्या मुलीचं तोंड बघायची मला इच्छा नाही, असं म्हणत सरोज आता खूप चिडलेली असते आणि अद्वैत त्या मुलीच्या जाळ्यात अडकलाय की काय हा विचार करत असते. इकडे अद्वैत विचार करत असतो, आईला कॉल करू का, कारण आईचा कॉल येऊन बराच वेळ झाला, माझं काही नीटसं बोलणंच झालं नाही, मला आईसोबत कॉलवरती बोललं पाहिजे असा विचार करत अद्वैत सुद्धा सरोजला कॉल लावायला काढतो. तिकडून सरोज पण अद्वैतला कॉल लावत असते. एकाच वेळेला दोघंजणं कॉल लावत असताना दोघांचे कॉल बिझी येतात, मग दोघंजणं फोन ठेवतात आणि नंतर कॉल करू म्हणून दोघांचं बोलणं काही होत नाही. पण सरोज विचार करते की अद्वैतने माझा फोन बघितलेला बघून सुद्धा तो मला का नाही कॉल करत, असं म्हणत सरोज आता गैरसमज करून घेते. इकडे अद्वैतला वाटतं आई आपल्यावरती रागावले. आता कला किचनमध्ये आटपाटप करत असते आणि आई सगळं उरकलंय बरं का. यावरती संगीता म्हणते ते राहू दे, तू जावई बापूंसाठी दूध घेऊन जा. यावरती कला म्हणते गप्प बस ग, हे असलं काही मला जमणार नाही. संगीता म्हणते तुला जमवावं लागेल. जमणार नाही काय जमणार नाही, तुला आत्ताच्या आत्ता जावई बापूंसाठी हे दूध घेऊन जावं लागेल. यावरती संगीताला नकार देत कला सांगते नाही हे सगळं मला काही होणार नाही, किती आगाव आहे तो. संगीता म्हणते हे बघ, एकाने कुणीतरी आगाऊगिरी केली किंवा आपला इगो जपला तर तुला मान खाली घालायला पाहिजे ना, असं नाही, तू माझ्यासाठी हे दूध घेऊन जा, असं म्हणत ते कलाला आग्रह करत मसाला दूध आता अद्वैतच्या रूममध्ये घेऊन जायला सांगते. तोपर्यंत इकडे आता अद्वैतने काढून ठेवलेले कपडे बघत काजू म्हणते अच्छा अद्वैत चांदेकर, ज्या माज आहे ना तुला तुझ्या श्रीमंतीचा आणि सगळ्याचा, थांब तुझी काय अवस्था करते बघ, असं म्हणत हातामध्ये कैची घेत काजूने टराटरा ती पॅन्ट फाडून टाकलेली असते. पॅन्ट फाडून ती आता अद्वैतची पॅन्ट तशीच तिकडे ठेवते आणि म्हणते ज्या वेळेला माझी बहीण तुझ्या घरात आली किती तोरा दाखवलास मी पाहिलंय ना, आता बघ तू माझ्या घरात आलायस तुला कशी अद्दल घडवते, असं म्हणत पॅन्ट फाडून काजूने ती आता ठेवलेली असते. इकडे संगीताचं म्हणणं ऐकून कलाचा नाईलाज होतो आणि आईच्या म्हणण्याला होकार देत कला आता दुधाचा ग्लास घेऊन अद्वैतला द्यायला जाते. संगीता म्हणते शाणी गती माझी पोर, असं म्हणत संगीता कलाला आता तिकडून पाठवते. इकडे अद्वैत चिडलेला असतो, काय करू यांचं सगळ्यांचं, कसली ही लुंगी कसली ही बनियन काहीच कळत नाही. तितक्यात कला तिकडे येते. कला आल्यावरती अद्वैत म्हणतो तू का इकडे आलेली आहेस? यावरती आता मात्र कला सांगते हे बघ, तुला जर वाटत नसेल मी इथे थांबावं तरी मला इथे थांबावंच लागणार आहे, कारण हे काही चांदेकर मॅन्शन नाहीये मी स्टोर रूममध्ये राहायला, मी माझ्या घरात आले, हे दूध घे निमूटपणे. अद्वैत म्हणतो आत्ता नको आहे मला दूध. कला म्हणते नको. कला दूध पिऊन टाकते. अद्वैत म्हणतो किती आगाऊ मुलगी आहे, विचार करतो मी नंतर पिन म्हटलं होतं तर ही दूध पिऊन टाकलं. आता कला रंगातच आलेली असते. अद्वैत खूपच अस्वस्थ होतो. ए काय करतेस?
ए काय करतेस आणि इकडे दोन उशा का ठेवल्यात, तुला माहिती आहे ना? पण कला मात्र काहीच उत्तर न देता हळूहळू अद्वैतकडे अगदी रोमॅन्टिक पाहते, त्याच्या दिशेने येते. अद्वैत घाबरतो आणि मागे मागे तो, ए हो इथून बाजूला, काय करतेस तू, तुला माहिती आहे ना काय आहे ते आपल्यात नातं, असं म्हणत तो कलाला लांब करत असतो. कला अद्वैतच्या मागे असलेली चटई घेते आणि म्हणते, हे घेत होते, खाली झोपते ना मी. अद्वैत म्हणतो, तोंडाने बोलता येतं ना, एरवी तुझं तोंड चटाचटा चालत असतं, आत्ता काय झालं, तोंडाने बोलायचं तर आत्ता हे असं करत बसलीस. कला काहीच उत्तर देत नाही, चटई घेते, मस्तपैकी अंथरते आणि झोपी जात असते. तोपर्यंत इकडे नाही विचार करते, काय करू, राहुलच्या मनात नक्कीच आहे का चाललंय, मला फसवतोय का तो, मला काही फसवण्याचं जर त्यांनी जरूरत केली तर त्याला धडा शिकवायलाच पाहिजे, पण काय करू काय करू असा विचार करत ती आता विचार करते, मी राहुलशी फोनवरती बोलू शकत नाही कारण माझा फोन घरी राहिलाय, मी आत्ताच्या आत्ता फोन लावते आणि काजूकडून माझा फोनमधून तो नंबर घेते, असं म्हणत ती घरी कॉल लावते. काजू फोन उचलते, त्यावरती नैना म्हणते, अगं ऐक ना काजू, माझं महत्त्वाचं काम आहे, मी नैनाताई बोलते. काजू म्हणते, तुला आईने सांगितलंय ना की इथे कॉल नाही करायचा, कलाताई जाईपर्यंत, अद्वैत आणि कला जाईपर्यंत तू इकडे यायचं नाही, तिने तुला सांगितलेलं आहे, त्यामुळे तू आता आमच्याशी काही संबंध ठेवू नको आणि कलाताई इथे येईपर्यंत जाऊ नको, अजिबात येऊ नको या घरात, असं म्हणत तिचं बोलणं न ऐकता काजू फोन कट करून टाकते. नैना विचार करते, कसली आगाव आहे ही, मला राहुलचा नंबर पण दिला नाही, नाही मला राहुलचा नंबर मिळत नाही. ती अस्वस्थ होते, काय करू, राहुलचा नंबर कसा मिळवू, कसा कॉन्टॅक्ट करू आणि तो मला किती फसवतोय हे कसं जाणून घेऊ, असा विचार करत नैना चिडलेली असते. तोपर्यंत रजनी इकडे काहीतरी पुस्तक वाचत असते. श्रीकांतला काही हे पाहवत नसतं, तो रजनीचा खूप खूप रागच करत असतो, म्हणजे तिला अगदी पायाची धूळच समजत असतो. रजनी आता पुस्तक वाचत असताना श्रीकांत म्हणतो, हे काय, माझे औषधं कुठे आहेत? रजनी बिचारी चटकन उठते, औषधं देते. श्रीकांत म्हणतो, हे काय, नुसती औषधं, पाण्याचा ग्लास कोण देणार? रजनी उठते, पटकन पाणी देते. श्रीकांत म्हणतो, हल्ली वेंधळेपणा वाढलाय बरं का तुझा, म्हणजे काय चाललंय हे सगळं, आधी औषधं मग पाणी आणि पहिली लाईट बंद कर, दिवसभर तू घरात असतेस ना, मग तुला पुस्तकं नाही वाचतायत, आत्ता रात्रीची लाईट लावून पुस्तकं करायची गरज काय, पहिली लाईट बंद कर, मला झोप येते आहे, असं म्हणत रजनीला कसपटा समान समजत तो रजनीचा हवे तेवढा अपमान करतो. बिचारी रजनी निमूट लाईट घालवते आणि झोपी जाते. इकडे आता लाईट चालू ठेवून दोघं जण झोपी गेलेली असतात, म्हणजे अद्वैत आणि कला दोघं जण झोपण्याचा प्रयत्न करत असतात. अद्वैतला काही झोप येत नसते. अद्वैत म्हणतो, ए शुकशुक लाईट घालव.
कला म्हणते, का शुकशुक मी का लाईट घालवू, तू उठ ना, तुला ते जवळ आहे. अद्वैत म्हणतो, पण लाईट घालवल्यावरती मी परत येऊ कसा? कला म्हणते, का अंधाराची भीती वाटते का? अद्वैत म्हणतो, हे घर माझ्या ओळखीचं नाहीये ना, जर मी लाईट घालवून परत आलो आणि धडपडलो तर? कला म्हणते, का रे, इतका महागडा मोबाईल आहे ना तुझ्याकडे, त्याची टॉर्च लाव आणि पटकन तू लाईट बंद करून ये. अद्वैत म्हणतो, इतकं बोलण्यामध्ये एनर्जी वेस्ट करण्यापेक्षा ही एनर्जी वाचवून पटकन लाईट बंद केली असतीस की. कला म्हणते, तेच करते आहे मी, म्हणजे ना माझी एनर्जी वेस्ट व्हायला नको म्हणूनच मी इथून उठत नाही, तुला हवे तर तू लाईट घालव आणि झोप. असं म्हणत कला आणि अद्वैतची कुत्र्या मांजऱ्यासारखी भांडणं चालूच असतात. अद्वैत चिडतो आणि झोपी जाण्याचा प्रयत्न करतो, झोप काही येत नसते कारण लाईट चालू असते, पण लाईट तो घालवत नाही. दोघांची भांडणं चालू असतात. फायनली न झोपताच अद्वैतला सकाळी जाग येते. जाग आल्यावरती तो अंघोळीसाठी जातो. इकडे आता सकाळी आबा सरोजला सांगत असतात की सरोज, वाद विवाद राग रुसवे सोडून दे आणि कलाला सून म्हणून स्वीकार. तुझ्या मुलाने तिला स्वीकारलं की तू पण स्वीकार, मनात राग ठेवू नकोस. कला सांगते, आबा मी तुम्हाला हात जोडून विनंती करते, तुम्ही मला त्या मुलीचा स्वीकार करायला सांगू नका, खरंच मला त्या मुलीचा स्वीकार करणं नाही जमणार. असं म्हणत आता मात्र सरोज आबांच्या समोर हात जोडते आणि मी त्या मुलीचा स्वीकार कधीच करणार नाही असं विनंती करून कळकळीने सांगत असते. अद्वैत आता इकडे बाहेर आंघोळीला येतो, तोंडाला साबण लावलेला असतो आणि पाण्यासाठी बादली शोधतो, तर कलाने बादली हलवलेली असते. कुठे गेलं पाणी, कुठे गेलं पाणी असं म्हणत अद्वैत पॅनिक होतो. तितक्यात आता तिकडे संगीता येते, त्याच्यासमोर पाणी देते. अद्वैत पाणी ओततो आणि समोर कलाला बघून त्याला धक्काच बसतो. छोट्याशा पॅन्टमध्ये आणि वरती बनियन असा असलेला अद्वैत पाहून आता कला हसत असते. अद्वैत तिच्याकडे रागारागात पाहत असतो. कला या सगळ्याची गंमत घेत असते. दोघांची नोकझोक मात्र आता नेक्स्ट लेवलला असते.